तर मित्रांनो, आपण आलो आहे काकांकडं. तर काका, आपली ओळख सांगा पहिले तर.
माझं नाव अशोक धुळे, राहायला इथं तांबस, आपल्या कर्जतपासून एक आठ किलोमीटरवरती आहे आणि रायगडमध्ये.
हां, तर मित्रांनो, काकांनी आमच्या कांद्याची लागवड करायला घेतली. तर हे आपल्या डोक्यामध्ये कसं काय आलं कांदा इकडं आपला लावावा?
काय झालं माहिती आहे का, आपल्याकडं पाणी भरपूर आहे इकडं. प्रत्येक शेतकरी काय करतो, भात शेती लावतो, पण भात शेतीमधून तेवढं इन्कम निघत नाही, खर्च मात्र तेवढाच होतो, वीस पंचवीस हजार रुपये एकरी खर्च होतो. पण वीस पंचवीस हजाराचा भात दरवर्षी मी भात लावायचो. माझ्याकडे स्वतःची जमीन नाही, मी दुसऱ्याची जमीन घेऊन भात लावायचो, दोन दोन एकर लावायचो, तीन तीन एकर लावायचो, पण तेवढा भात पिकतच नव्हता. उलट माझा खर्च, मेहनत माझी स्वतःची जायची.
तर आता
मग मी एक वर्ष थोडासा प्रयत्न केला, घरी एक वीस गुंठे जागा होती, तिथे एक दोन तीन वर्षापूर्वी मी कांदा लावला होता. तर मला ती तशी मी न मेहनत करता पण काही लक्ष न देता पण मला चांगला कांद्याचं उत्पन्न आलं होतं. मग नंतर मी बोललो आता आपण आहे ना शास्त्रशुद्ध पद्धतीने चांगलं व्यवस्थित करू कांदा, बघू इथं कसं आपल्या इकडे होतो कांदा. आणि बऱ्याच वेळेला कांदा इकडे झालेला आहे. मी एक दोन वर्ष लावला होता मागे पण, पण आता दोन तीन वर्षाचा गॅप पडला आहे. तर आता पुन्हा एकदा मी जोरात लावायला सुरुवात केली. आणि हा कांद्याचा रोप आहे ना, हा दाखवू शकता. लोकांना काय वाटेल हा कांद्याचा रोप आणला आहे, हा मेलेला कांदा आहे, हा उगवणारच नाही. आता हे तीन दिवस झाले मी कुठून आणला, ओतूरवरून कांदा आणला आहे, शांताराम बाबा म्हणून.
कुठून आणलाय?
शांताराम बाबा आहेत, त्यांचे थोडीशी माझी ओळख होती. मी कांदा असंच आल्या फाट्या आल्या फाट्याच्या अलीकडे एक ओतूरच्या तशी, तर त्यांची माझी अशीच मी सहज फिरायला गेलो तर ओळख झाली.
आल्या पाट्यावरून.
तर त्यांनी बोले आहेत माझ्याकडे रोप, मग त्यांच्याकडून मी रोप आणला आणि तो गेले तीन दिवस झाले रोप इथं होतं, कारण शेताची तयारी नव्हती झाली. आता मी तयारी केली बा व्यवस्थित, कारण मला लागवडीसाठी शेतच भेटत नव्हता कोणाचा. एक शेत भेटला होता पण तो त्यात बरोबर नव्हता, म्हणजे ट्रॅक्टर लागत नव्हता. म्हणून मग इथेशी मी हा अचानक शेत घेऊन लगेच इथेशी तयारी केली. आता आता बघा ही लावायला सुरुवात केली. या इकडे दाखवतो तुम्हाला मी कसं लागवड केली.
तर मित्रांनो, मला कांदा कसं लावतं ते ते दाखवतो थोडं. मी भरपूर व्हिडिओ बघितले असतील, पण आमच्या कोकणामध्ये काय कांदा कोण लागवड करत नाही.
इकडं कांद्याची लागवड नाही, सर्व भातच लावतात. आता मी पाणी ॲक्च्युली थोडंसं दमट याच्यामध्ये कालच पाणी घेतलं होता.
जास्त पाणी आलं
पाणी नाही, आता पाणी द्यायचंच नाही याला. पाणी आता डायरेक्ट जेव्हा तडे पडतील जमिनीला डायरेक्ट दहा पंधरा दिवसांनी, तेव्हा असे पाट का केले माहिती, पाणी बसला पाहिजे. वरून पाणी सोडला त्या पाटामध्ये पाणी. आता भाताला काय करतो, अख्खा शेत आपण भिजवतो आणि ईदभर पाणी ठेवतो, पण कांद्यामध्ये तेवढा जमत नाही. कांद्यामध्ये पाणी खाली जमिनीत लगेच मुरला पाहिजे पाणी. म्हणजे उद्या ते कांदे तयार झाले ना, मग त्या कांद्याला सड लागते, त्यामुळं पाणी लगेच बसून तेवढंच लगेच पाणी लगेच क्लोज करायला. आता शेतामध्ये आपण काय करतो, भाताला रोज पाणी, रोज ईदभर पाणी ठेवतो आपण शेतामध्ये वरती भरून. कांद्याला असं नाही, हां वापसावर वापसच वापसा कंडिशन ठेवायची.
त्याला वापसा पण द्यायला पाहिजे थोडासा वापसा पण.
एकदा पाणी दिला का जशी जमीन तयार होत नाही आठ दिवस दहा दिवस, आता तर मला वाटते दहा ते पंधरा दिवस पाणी नाही द्यायला लागणार.
तर मी काय म्हणतो, आपल्या इकडं लोक बोलतात का कांदा होत नाही, त्याच्याबद्दल काय सांगा तुम्ही?
मग आता आपण बघू, आता ही आता तुम्ही बघा, आता लागवड करतायत लोकं आणि रोपं पण तीन चार दिवसाची, लोकांना वाटते जगणार पण नाही. पण तुम्हाला नेक्स्ट आता परत तुम्ही आहे ना हार्वेस्टिंगपर्यंत, आता लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत तुम्हाला सगळं मी दाखवतो. आता ही किती आहे माहिती आहे का, वीस गुंठे जागा आहे. तर वीस गुंठ्यामध्ये आपल्याला किती कांद्याचं उत्पन्न होतं आहे ना, ते आपण आता याच्यामध्येच बघू.
आता आपण तिथून कांदा किती आणलेला आहे?
कांद्याचं रोप मी त्यांच्याकडून दोन वाफे आणले होते, साधारणतः ते एक तीनशे चारशे मूठ होते त्यांचे, मुठाचे असे मूठ असतात, ते मूठ येते, त्या मुठाच्या हिशोबाने त्यांनी मला सांगितलं वीस गुंठ्याला ही लागवड होईल एवढ्या कांद्याची.
तर अजून कांद्याबद्दल काय सांगाल तुम्ही? खत कोणतं वापरता?
आता तो आहे ना तुम्हाला नेक्स्ट, आता मी जेव्हा ह्यो पाणी आता ह्यो सेकंड जेव्हा पाणी मी देईल ना, पहिला पाणी देईल ना, त्यावेळी तुम्हाला कुठलं तणनाशक वापरायचे ते पण तुम्हाला दाखवीन मी, दाखवून ते मला नेक्स्ट टाईमला ते पण करेन. पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत एकच व्हिडिओ बनवून आपण तो सर्वांपर्यंत पोचू, म्हणजे आपल्या कोकणात कांदे होतात का नाही ते पण बघू आपण. आणि आता नेक्स्ट जेव्हा मी खत देणार ना तर त्याच्यामध्ये आता मी कसं आता खत दिलेलं नाही कुठलंच, डायरेक्ट फक्त कांदा लागवड करायला घेतले.
कांदा लागवड केली
आणि आता जेव्हा मी पाणी देईल पहिला पाणी, त्यावेळी त्याच्यामध्ये तणनाशक पहिला देणार, तणनाशक आणि खताचं नियोजन तुम्हाला सांगायचे. चार पाच प्रकारची खतं आहेत ते तुम्हाला सर्व दाखवणार इथं मी काय कसं केलं आहे, म्हणजे प्रत्येकाला ते समजेल व्यवस्थित.
समजेल.
आता मी नुसतं सांगितलं तुम्हाला काय समजणार नाही काय केलं ना, तर ते टाकताना त्यावेळी ना प्रत्येक पाण्याच्या वेळी मी काय काय खतं देणार आहेत, काय काय सप्लिमेंट देणार आहेत, कुठलं तणनाशक देणार आहेत, काय ते तुम्हाला दाखवून प्रत्येक वेळी एक एक व्हिडिओ आपण बनवून त्याच्यामध्ये आले करू.
तर आपला आता रोप आणायला तब्बल खर्च किती झालेला आहे?
रोपाला आहे ना, रोपाला मला आत्तापर्यंत ही जमीन तयार करायला आणि रोपाला जवळजवळ आत्ता दहा हजार रुपये खर्च आला माझा.
दहा हजार रुपये. तर आपल्याला त्यातनं उत्पादन होईल का पण नक्कीच
हा माझा अंदाज आहे कमीत कमी तशी ना दहा हजार आणि अजून माझा दहा एक हजार रुपये खर्च, तर टोटल माझा खतं औषधं पकडून ना दहा एक हजार अजून खत म्हणजे वीस हजार ते पंचवीस हजारापर्यंत जाईल असा अंदाज आहे.
खताला? आता तुम्ही माणसं पण घेतलेली आहेत काम करायला.
पण हां आता आपल्याकडे ही सात माणसं आहेत आणि मी एक त्याच्यामध्ये आठ आठ माणसं आहेत. आम्ही आजच लागवड चालू केली, आम्ही काल तयार केलं, काल दोघे जण होतो आम्ही, काल दोघांनी तयार केले शेत सगळं आणि आज या आठ माणसं आम्ही लावतो आज.
तर तुम्हाला मित्रांनो कांदा लावलेला दाखवतो थोडासा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, बघितल्यावरती तुम्हाला असं वाटेल की बाबा रोप मेलेलं आहे, पण आता काका बोलतात का हा येणार आहे.
चल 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 चल.
तर तुम्हाला मी दाखवतोच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर
कांदा आहे ना या वरती लावायला लागतो. आपल्याकडे कोकणात लोक काय करतात म्हणजे कांदा एकदम जमिनीत भात जसं लावतो ना आपण तसे कांदा लावतो, एकदम जमिनीत जास्त लावतात. मग ते काय होतं माहिती आहे, कांदा असा उभा तयार होतो, मग तुम्हाला गोल कांदा होत नाही आणि कांदा जास्त मोठा नाही होत तर छोटा होतो कांदा. मग आता हे काय करतात, ही मुलं आहेत ना अशी वरच्यावरच फक्त लावायची, ते ऑटोमॅटिक लगेच जीव घेतात कांदा.
लावायची नाही तर आपलं भात कसं वर आतमध्ये राहतात,
हां जास्त रावतात भात आहेत ना ते जास्त खाली जमिनीत रावतात, कांदा वरच्यावरच लावायला लागतो. जर जास्त रावलं तर तो कांदा मोठा नाही होत आणि तो उभा तयार होतो कांदा. मग तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला खतं आणि ते तणनाशक आहे ना ते कुठलं टाकणार आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हां फवारणी प्रत्येक वेळीची फवारणी तुम्हाला दर पाण्याला मी कुठली कुठली खतं देणार आहे, प्रत्येक पाण्याला वेगवेगळी खतं देणार आहे.
कसं मारायचा, फवारणी करायची, काय करायचं आणि किती घ्यायचा, लिमिटेड खत वापरायचा, ते सगळं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो.
हां
धन्यवाद.
आणि टोटल खर्च तुम्हाला शेवटपर्यंत आहे ना हार्वेस्टिंगपर्यंत टोटल खर्च किती होतो ना तो पण तुम्हाला समजेल. आणि आता जरी मी सांगितलं तोंडी तुम्हाला वीस हजार पंचवीस हजार तर त्यात काय उन्नीस वीस थोडा कमी जास्त होऊ शकतो. आणि हार्वेस्टिंगला आपल्याला किती कांदा निघतोय ते पण आपल्याला अंदाज कळेल. तर यावेळेस आपला कांदा जर व्यवस्थित झाला तर पुढच्या वेळेला आपण एक दोन तीन एकरला करणार मग पुढच्या वेळी असं.
तर धन्यवाद काका थोडीशी माहिती दिल्याबद्दल कांद्याची. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच आम्ही व्हिडिओ काढायला येऊ.
बघू काय होतंय खताचा वगैरे.
या तुम्हाला मी आधीच सांगाल आदल्या दिवशी, जेव्हा मी आता नेक्स्ट पाण्याच्या वेळी ना खतं आणि तणनाशक काय देणार ना ते सांगाल. कारण का हे पूर्ण गवताची जागा होती, आपल्याकडे गवत भरपूर होतं, तिकडे कोक वरती आहे ना गवत होत नाही आणि आपल्या कोकणामध्ये गवत जास्त होतं.
आणि त्यांची काळी माती असते आणि भुसभुशीत माती असते.
हां हां
आपली इकडं जास्त पाणी असल्यामुळे सगळी चिकटी होते
आपल्याकडे जास्त चिवट माती असते ना आणि पाणी जास्त आहे, पाण्याची जमीन जास्त आहे आपल्याकडे, पाणी भरपूर आहे इकडं.
आणि आपल्याकडे दोन्ही टाईम पाणी राहतं, पावसाला उन्हाला.
हां हां थोडी चिकन माती आहे आपली, त्याच्यामुळे कांदा लोक म्हणतात होत नाही. पण मी गेले का मागचे एक पाच सहा वर्षापूर्वी लावला होता माझ्या शेतामध्ये ना, तर मला चांगला झाला होता. पण मी लक्ष अजिबात दिलं नव्हतं, लावलेला आणि एकदाच खत दिला होता, परत खत पण नव्हतं दिलं, तरी चांगला कांदा झाला होता माझा.
तर धन्यवाद काका,
नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बोलवतो काय काय देणार आहे आपण, कुठले सप्लिमेंट काय काय देणार आहे त्यांना, खतं कुठले देणार आहे ते पूर्ण तुम्हाला मी पूर्ण सांगेल मी तेव्हा तेव्हा मग आपण बघूया कसं करायचं.
thank you.
Okay.